श्रावण महिना म्हणजे पूर्ण धार्मिकतेने सामावलेला प्रत्येक दिवस महत्त्वाचा, प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरी करतो किंवा कोणी वर्षातून एकदा करते. तुमच्या घराच्या सुखासाठी, आनंदासाठी, समृद्धीसाठी सत्यनारायण आवर्जून श्रावणात न चुकता करा. एकदा किंवा तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळा करा. अखंड लक्ष्मी सुखप्राप्तीसाठी नक्की घरच्या घरी तुमचे तुम्ही सत्यनारायण करा. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला यामध्ये पूजा मांडणी, सत्यनारायण कशा प्रकारे करावे, उद्यापन कशा प्रकारे करावे हे संपूर्ण सांगितलेले आहे. आता सत्यनारायण कधी करू शकता तर नारळी पौर्णिमा 8 तारखेला आहे, तेव्हापासून तुम्ही हे सत्यनारायण सुरू करू शकता. काय करायचं आहे तर संकल्पयुक्त करणार आहात तर 5, 7, 11 असे किती सत्यनारायण तुम्ही करू शकता. तर मासिक धर्म झाल्यानंतर सुरू केले तरी चालेल, म्हणजे तुम्हाला मध्ये बंद करावे लागणार नाही. तसेच जे 8 तारखेला सुरू करणार आहात संकल्पयुक्त आणि प्रत्येक वर्षी करेन असा संकल्प असेल तर तुम्ही 8 तारखेला सुरू करा. जर पौर्णिमेला प्रत्येक तुम्ही सत्यनारायण घालत असाल तर हा 8 तारखेचा सत्यनारायण तुम्ही त्या 5 मध्ये म्हणजे संकल्पयुक्तमध्ये मोजू शकत नाही, तर तो तुमचा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा सत्यनारायण झाला. तुम्हाला संकल्पयुक्त 5 करायचे आहे तर तो सोडून बाकी वेगळे 5 म्हणजे शुक्रवार सोडून शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार हे तुमचे संकल्पयुक्त 5 सत्यनारायण होतील आणि शुक्रवार महिन्याच्या पौर्णिमेचा होईल. आणि जर महिन्याचा घालत नसाल तर शुक्रवारपासून तुम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार असे 5 संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता. तुम्हाला पाहिजे तेवढे 5, 11, 21, 108 कितीही करा, तुमच्या इच्छेप्रमाणे करा. कर्जासाठी, संतती प्राप्ती, तसेच संपत्ती प्राप्ती, सुख समाधान या सगळ्यासाठी तुम्ही सत्यनारायण करू शकता. एवढी सुंदर सेवा आहे. मांडणी तुम्हाला पहिल्याच दिवशी करायची आहे. ते तुमची सत्यनारायण 5, 7 किंवा संकल्प होईपर्यंत तुम्हाला ती मांडणी तशीच ठेवायची आहे. तेथील फक्त फुले किंवा पाने, विड्याची पाने सुकली असतील तर तुम्ही बदलू शकता. तसेच बाळकृष्ण हलवू शकता, धान्य बदलू शकता, हे तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. शिऱ्याचा प्रसाद तुम्हाला दररोज करायचा आहे. तसेच पौर्णिमेचा प्रसाद जो सत्यनारायणाचा तो तुम्ही करता तो घरातल्या घरात खायचा आहे, तो बाहेर कोणालाही द्यायचा नाही. तसेच संकल्पयुक्त सेवेत तुम्हाला परण न वर्ज्य करायचं आहे, उपवास धरायची गरज नाही. तसेच रक्षाबंधन आहे, माहेरी जाणार आहात तर जाऊन आल्यानंतर सेवेला सुरू केलं तरीही चालेल. तसेच संकल्प करताना यथाखाली हा शब्द वापरावा, अखंड वापरू नये, कारण मासिक धर्म किंवा काही अन्य कारण असेल, एखादा दिवस तुम्हाला सेवा स्किप करावी लागली, पुढे ढकलावी लागली तर त्यामुळे हा शब्द यथाखाली हा शब्द संकल्प करताना वापरावा. तुम्हाला केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित सत्यनारायणाचे पूजाविधीचे पुस्तक भेटेल. त्यामध्ये पूर्ण 5 अध्याय आणि पूर्ण पूजाविधी मांडणी सर्व माहिती तुम्हाला त्या पुस्तकामध्ये भेटेल. तुम्हाला दररोज सर्व अध्याय वाचायचे आहेत. तर तुम्हाला सत्यनारायण घरच्या घरी कसा करायचा आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग, सत्यनारायण भगवानांचा फोटो किंवा मूर्ती किंवा भगवान विष्णूंचा फोटो असावा, लाल किंवा पिवळे वस्त्र, तांदूळ किंवा गहू, बाळकृष्ण, तामण, पंचपात्र, पंचामृत, खाऊचे पान म्हणजेच पानाचा विडा, दिवा, कापूर, अगरबत्ती, नारळ, सुपारी, फळे, फुले, तुळशीपत्र, पंचामृत, खीर, पूजेचे पुस्तक, घंटा, जल, आसन आणि प्रसादासाठी शिरा, एवढं तुम्हाला साहित्य लागणार आहे. मांडणी करताना तुम्हाला पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर भगवान सत्यनारायणांचा फोटो किंवा भगवान विष्णूंचा फोटो असला तरी चालेल, तो ठेवायचा आहे. तसेच त्याच्या पुढे पाटावरती मध्यभागी तुम्हाला गहू किंवा तांदळाची रास किंवा स्वस्तिक करून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला पाण्याने भरलेला एक कलश ठेवायचा आहे. त्यामध्ये सुपारी आणि नाणे टाकायचे आहे. त्यावरती तामण ठेवून ते तामण तुम्हाला तांदळाने भरून त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती नंतर तुम्हाला ठेवायची आहे. प्रथम तुम्हाला बाळकृष्णांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या समोर 3 खाऊची पाने म्हणजे पानांचा विडा ठेवायचा आहे. गणपती, कुलदेवता आणि ऋणदेव याप्रमाणे त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू, फूल वगैरे वाहून घ्यायचं आहे. दीप प्रज्वलित करायचा आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. प्रार्थना करावी. नंतर मम सर्व सुख समृद्धी प्रात्यर्थ श्री सत्यनारायण पूजा नमः करिष्ये असे म्हणत पाणी त्या ताम्हणात सोडावे. अशा प्रकारे संकल्प करून नंतर प्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी. हळदी कुंकू व्हावे, फुल अक्षदा अर्पण करावे, ओम गणपते म्हणावे. नंतर कुलदेवी, ऋणदेवी यांची पूजा करावी, नवग्रह पूजन करावे. नंतर सत्यनारायण भगवान यांना अभिषेक करावा. नंतर बाळकृष्ण यांना अभिषेक करावा, पूजन करावे. करताना ओम नमो भगवते सत्यनारायण नमः म्हणत राहावे. हळद कुंकू, फूल अक्षदा व्हावे, तुळशीपत्र व्हावे आणि पूजेला सुरुवात करावे. 5 अध्याय वाचावे. नंतर 5 अध्याय झाल्यानंतर भगवान सत्यनारायण भगवान की जय म्हणावे. तसेच सर्व कुटुंबानेही पूजा ऐकावी. दीप प्रज्वलित करावा, अगरबत्ती धूप दाखवावे. नंतर आरती करून घ्यावी. सकारात्मकतेने ही पूजा करा. पूजा सकाळी किंवा दुपारी करू शकता. सूर्यास्तापूर्वी तुम्हाला करायची आहे. नंतर प्रसाद अर्पण करा. मन शांत व मनोभावे पूजा करा, श्रद्धेने करा. तुम्हाला उद्यापन कसे करावे, तर 5 दिवस झाले की 6व्या दिवशी तुम्हाला हे उद्यापन करायचे आहे. हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर प्रार्थना करून उद्यापन करावे. तसेच माझे काही चुकले असेल तर मान्य करून घ्या असे म्हणावे, प्रार्थना करावी आणि अशा प्रकारे मनोभावे तुम्ही सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. तर अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.